नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी सर्वांचा. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी तुम्हाला माझा टोमॅटोचा प्लॉट दाखवत आहे. आणि हे पहा, ट्रॅक्टर घेऊन आलेला आहे, कॅरेट वगैरे आलेले आहेत. आता टोमॅटोची तोडणी चालू आहे. अरे अरे हे पहा, टोमॅटोची तोडणी चालू आहे आज. का हे पहा आपला टोमॅटोचा प्लॉट आणि आज टोमॅटो तोडणी चालू आहे. व्हिडिओ चालू आहे आता बरं का. आणि हे मजूर आपले तोडत आहेत टोमॅटो. तर मित्रांनो, नाव सांगा आपलं, कुठून आहात आपण,
हिंगोली मौजा.
संपूर्ण नाव सांगा.
पुष्कर विठ्ठल लगट.
आणि काय मग आपण असे बाहेर काम करता का?
म्हणजे
म्हणजे काय असे बाहेरच राहता का जो रोजाने? कसं असतं तुम्हाला काम आहे?
चांगलं असतं, पण इकडेच राहतो आम्ही.
हो का? आता तो कसं आहे, टोमॅटो कशावर तोडताय, म्हणजे असे कॅरेटवर तोडताय का रोजाने तोडताय?
कॅरेटवर.
हा का?
हम्म.
अरे वा, मग परवडतं का तुम्हाला?
परवडते.
कितीला कॅरेट एक?
तीस रुपये.
अरे वा, छान. मग किती कॅरेट तोडता दिवसाला तुम्ही?
अं, एकशे तीस, एकशे तेरा.
हो का? किती जण आहे सर्व तुम्ही?
सहा जण.
अरे वा, मस्त, छान. तुम्ही सर्व एकाच गावचे का? हे पहा टोमॅटोचे कॅरेट.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला हवं.
होईल होईल. हे पहा, पाच सहा मजूर आहेत सर्व आणि त्यांना कॅरेटवरती तोडायला दिलेलं आहे आपण कॅरेट. तर भाऊ, तुमचं काय नाव?
आणि हां,
अनिल. कुठून आहात आपण?
आम्ही हिंगोलीकडे.
हो का?
हम्म.
अरे वा, छान, मस्त. कॅरेटवरच तोडता?
हा, कॅरेटवर तोडतो.
अरे वा. शिक्षण वगैरे काय?
शिक्षण आहे ना.
किती झालं शिक्षण?
बारावी.
अरे वा, छान. मग पुढे नाही शिक्षण घेतलं?
अं, चालू आहे तिकडे आलो आता.
चालू आहे का? हो का? शेती करा, शेतामध्ये काम करायला आवडते का?
हा, शेतामध्ये आवडतं काम करायला.
अरे वा, छान. मग शाळा इकडं काय पळायला लागल्यात. तर हे असं आपला टोमॅटोचं तोडणी चालू आहे बरं का. आणि हे मजूर आहेत सर्व, त्यांना कॅरेटवरती आपण तोडायला दिलेला आहे माल. हे पहा, असा माल आहे आणि असा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे.
लेकरं खूप फायदा सगळे लेकरं टाकून आणायला.
कसा वाटतोय प्लॉट सर्व नक्की कमेंट करून सांगा. आता सध्या दर दिवस तोडणी चालू आहे. आतमध्ये चांगला माल बघा बरं का. हे पहा, असा माल आहे आपल्या टोमॅटोचा. आणि ह्याच बाजूला आपण शेळ्या चारत आहे बरं का. आपल्या शेताला खेटूनच आपला टोमॅटोचा प्लॉट आहे, त्याच्याच बाजूला आपल्या शेळ्या चारत आहे. आणि शेतीला जोडधंदा म्हणून आपला शेळीपालन पण व्यवसाय आहे. तर खूप खूप धन्यवाद. कसा वाटला आपला टोमॅटोचा प्लॉट आणि त्याला जोडधंदा शेळीपालन? मोरं कुठं कुठं चालली? हे पहा आपल्या शेळ्या. तर चारा भरपूर आहे, कशा मस्त चरत आहे पहा सर्व शेळ्या. कसा वाटतोय आपला प्लॉट शेळीपालन? नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.